भुईमुगाच्या शेंगा न्यायच्या त्या चुलीवर भाजून खायच्या त्या मस्त अशा.
होय.
ये काढूया. हा हा.
रा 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 रा.
हा, आरवला काढायच्या त्या शेंगा, बघू, दाखव. हा.
थंडी सुरू असल्यामुळं असं वाटतं की काहीतरी सारखं खाल्लं पाहिजे नाही का, अशी खायची इच्छा होते. म्हणून मग आज म्हटलं चला आपल्या शेतातल्या शेंगा आणू आणि भाजून खाऊया. शेंगा लावलेला तर मिनी ब्लॉग मला तुमच्यासोबत शेअर नाही करता आला, तर म्हटलं ॲटलिस्ट खाताना तरी करूया. तर हे बघा एकदम अशा छान मस्त भाजून घेतल्या होत्या आणि आम्ही सगळ्यांनी मनसोक्त शेंगाचा आनंद घेतला. आणि तासताला बघा शेंगा कशी फोडते, तिला शेंगा फुटत नव्हत्या म्हणून आरव दादा फोडून देत होता. चला भेटू परत, बाय.